पश्चिम बंगालमधील हिंदूंवरील हिंसेचा तीव्र निषेध करत अमरावतीत सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरलाय. राजकमल चौकात घोषणांनी परिसर दणाणून गेलाय. बघूया या आंदोलनाचा संपूर्ण आढावा. पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबादमध्ये हिंदूंवर झालेल्या हिंसाचाराच्या निषेधार्थ amravati शहरात बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि इतर हिंदुत्वनिष्ठ संघटनाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलंय. हातात फलक, घोषणांचा गजर, पश्चिम बंगाल के हिंदुओं को सम्मान दे, बजरंग दल मैदान में अशा घोषणा देत आंदोलकांनी ममता बॅनर्जी सरकारचा तीव्र निषेध केला आहे.
हिंदू विरोधी सरकार, बोलो जय श्रीराम, बोलो जय श्रीराम. वीर संभाजी महाराज की, बोलो भारत माता की, हर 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 हर. पश्चिम बंगाल के हिंदुओं के सम्मान में.
हिंसाचारात रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांचा सहभाग असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय.
मेरा नाम बंटी पारवानी है. विश्व हिंदू परिषद विभाग मंत्री की मुझ पर जवाबदारी है. आज संपूर्ण भारतवर्ष में विश्व हिंदू परिषद बजरंग दल की ओर से पश्चिम बंगाल में जो हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहा है उसके निषेधार्थ सभी जगह आंदोलन किए जा रहे हैं. 14 अप्रैल को भारत रत्न बाबा साहब की जयंती संपूर्ण भारत समाज ने, संपूर्ण भारत में सभी लोगों ने साजरी की. भारत के संविधान के रचयिता बाबा साहब की जयंती के दिनों में पश्चिम बंगाल में संविधान की धज्जियां उड़ाई जा रही है. वहां पर हिंदुओं के ऊपर घोर अत्याचार हो रहे हैं, हिंदुओं की हत्याएं हो रही है, माताओं बहनों का शील भंग हो रहा है, उनको घरों से निकालकर वहां पर उनकी प्रॉपर्टी पर, उनके व्यवसाय पर असामाजिक तत्वों द्वारा, जिहादियों द्वारा कब्जा किया जा रहा है. और इसमें कोई संदेह नहीं है कि पश्चिम बंगाल की ममता बनर्जी सरकार जो है इसमें उनका पूर्ण रूप से उन दंगाइयों का सहयोग कर रही है. इसीलिए संपूर्ण भारतवर्ष में आज आंदोलन के द्वारा महामहिम राष्ट्रपति जी से निवेदन देकर हम मांग करने जा रहे हैं कि पश्चिम बंगाल में जल्द से जल्द राष्ट्रपति शासन लागू किया जाए. जिन दंगाइयों ने हिंदुओं के ऊपर अत्याचार किए हैं उसकी जांच एनआईए द्वारा उनकी जांच कराकर उन्हें कठोर से कठोर दंड दिया जाए.
केंद्र सरकार के हाथों में पश्चिम बंगाल का शासन ले लिया जाए और जल्द से जल्द वहां प्रताड़ित हिंदुओं को न्याय मिलना चाहिए। जिस तरह ममता बानू के द्वारा बंगाल से रोहिंग्या मुसलमान घुसपैठ कर रहे हैं, उस घुसपैठ पर रोक लगाना चाहिए, क्योंकि वो सब हिंदुओं के ऊपर अत्याचार करने का षड्यंत्र है। उन घुसपैठियों द्वारा पूरे बंगाल के हिंदुओं को मारने का षड्यंत्र है।
या आंदोलनात प्रमुख मागण्या ठेवण्यात आल्या. पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी, हिंसाचाराची एनआयए मार्फत चौकशी करण्यात यावी, घुसखोरांची ओळख पटवून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाजाने आज एक प्रतिकात्मक निषेध आंदोलन केलं आहे. मुर्शिदाबादमध्ये हिंदूंवर अनन्वित अत्याचार झाले. आज आपण व्हिडिओ पाहतोय, किळस येते, महिलांवर बलात्कार झाले, दलित समाजातले गावातले लोक हुडकून हुडकून त्यांना जीवे मारण्यात आले, त्यांचे घरं जाळण्यात आले आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री त्या नियंत्रित करू शकला नाही. तिथे मुर्शिदाबादमध्ये, पश्चिम बंगालमध्ये हिंदू सुरक्षित नाही, पोलीस सक्रिय नाही आणि त्यामुळं संविधान बाजूला ठेवून दिलं त्यांनी, लोकशाही बाजूला ठेवून दिली, झुंडशाही आणि आतंक सुरू आहे. आणि म्हणून तिथल्या हिंदूंना जर वाचवायचं असेल, संविधान वाचवायचं असेल तर तिथे राष्ट्रपती शासन लागलं पाहिजे. त्यासोबतच तिथे जे घुसखोर आले त्यांना खदेडलं पाहिजे आणि हिंदूंना संरक्षित केलं पाहिजे. ही विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाजाची मागणी आहे. त्याचं निवेदन आम्ही राष्ट्रपती महोदयांना पाठवतोय जिल्हाधिकारी महोदयाच्या माध्यमातून.
केंद्रात आपली सत्ता आहे, राज्यसभेत आपण हा मुद्दा उचलणार?
निश्चितच राज्यसभेत नाही, रस्त्यावर, सभेमध्ये, विधानसभेमध्ये प्रत्येकाने या लोकशाही असलेल्या देशामध्ये एक हिंदू थोडासा तिथे अल्पसंख्याक झाल्याबरोबर त्याला पलायन करायला लावतात, त्याला मारतात, महिलांवर अत्याचार होतात. तिथेच ते रेफ्युजी म्हणून, तिथेच ते शरणागत म्हणून शाळांमध्ये, धर्मशाळामध्ये ठेवावे लागतात. कोणाचंही घर जाऊन त्याला स्वतःच्या देशामध्ये धर्मशाळेमध्ये राहावं लागतं. याच्यापेक्षा दुःख कोणतं आहे? आणि मुर्शिदाबादमध्ये जनता ह्या तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जीच्या डोळ्यासमोर घडते आहे आणि म्हणून तिथे तिला हटवलंच गेलं पाहिजे आणि राष्ट्रपती शासन लावलं पाहिजे. ही अत्यावश्यक गोष्ट आहे. तिथल्या हिंदूंना संरक्षित केलं पाहिजे. त्या हिंदूंच्या पाठीशी आम्ही सगळेजण आहोत. समाजामध्ये एखाद्या समाजात 10% गुन्हेगार असतील, कोणताही समाज गुन्हेगारीशिवाय मुक्त राहू शकत नाही. पण एखाद्या समाजात जर का 80% गुन्हेगार असले 80% गुन्हेगार असले तर तो समाज पूर्ण गुन्हेगार होऊन जातो. त्यांच्या डोक्यात जर आतंकच असला तर तो आतंक होऊन जातो. आज मुर्शिदाबादमध्ये ज्यांनी ज्यांनी मारलं, 276 लोकांवर फक्त केसेस दाखल केल्या. जे गोळीबारात मारले गेले तेही सगळे मुसलमान आहे. जे जे ज्यांचे ज्यांचे घर जायला गेले ते दलित आहे, ते दलित बांधव आहे, ते हिंदू आहे. आणि म्हणजे मुस्लिम सोडून कोणत्याही धर्माचा असला तरी त्याला मारलं गेलं, म्हणजे संविधानाला मानतात. म्हणजे यांच्या डोक्यामध्ये किडे पडलेले आहे आणि त्याच्यामुळे हा किडा ठेचल्याशिवाय पर्याय नाही. वर झालेले बलात्कार मुर्शिदाबाद मधले, हिंदूंवर झालेले अत्याचार, तिथल्या दलित समाजाचे झालेले घर, दलित समाजाचे केलेले हाल, मुर्शिदाबाद मधून होत असलेल्या हिंदूंचं पलायन आणि त्याच्यासाठी निषेध, राष्ट्रपती शासनाची मागणी, रोहिंग्या आणि बांगलादेशी मुसलमानांना हुडकून काढणे आणि ममता बॅनर्जीला ताबडतोब हटवणे एवढ्यावरच मर्यादित आहे.
मध्ये जो हिंदूंवर अत्याचार चालू आहे त्याच्या निषेधार्थ आमचा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या गोष्टीचा निषेध करत आहे. आणि त्यामागचं हेच आहे की बंगालमधले हिंदूंना आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि वेळ पडले आम्ही बंगालमध्ये जाऊन बंगालच्या ममता दिदीच्या सरकारचा निषेध करू आणि त्यांच्या विरोधात आंदोलन उभं करू. यासाठीच आजची आमची ही विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचा ममता दिदीच्या विरोधातला निषेध करू.
या आंदोलनात राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, डॉक्टर सुरेश चिकटे, बंटी पारवाणी, वासुदेवानंद गिरी महाराज, बादल कुलकर्णी, अनिल साहू, निरंजन दुबे यांच्यासह शेकडो नागरिक सहभागी झाले होते. पश्चिम बंगालमधील घटनांविरोधात देशभरातून आवाज उठत आहे. अमरावतीतील हे आंदोलन त्या विरोधाचा एक भाग ठरत आहे. आता केंद्र सरकार यावर काय भूमिका घेते हे पाहणं महत्वाचं ठरेल आहे.